सर्वांना एक प्रश्न पडतो की राज ठाकरे यांनी शिवसेना का सोडली असेल आणि आता राज ठाकरे शिवसेनेसोबत युती का करत आहे? चला तर जाणून घेऊया राज ठाकरे यांनी शिवसेना का सोडली होती, नेमकं त्यांना कोण बाजूला काढण्याचा प्रयत्न करत होतं. शिवसेनेमध्ये एकोणावीसशे नव्वद मध्ये राज ठाकरे यांचा पक्षात चांगलाच मोठा दबदबा होता. ते बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेला गर्दी खेचणारे स्टार प्र-, प्रचारक होते. बाळासाहेबांच्या हिंदुत्व आणि मराठी माणूस या दोन्ही विचारांना त्यांनी आक्रमकपणे जनतेसमोर मांडले. त्यामुळे बाळासाहेबांनंतर शिवसेना कोण चालवणार तर या प्रश्नाचं उत्तर राज ठाकरे असंच मानलं जात होतं. मात्र दोन हजार तीन मध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेनेचे कार्य अध्यक्षपदी नियुक्ती झाली. हे पद एक प्रकारे पक्षाचा वारसदार कोण हे निश्चित करणार होतं. या निर्णयामुळे राज ठाकरे यांना त्यांच्या राजकीय महत्त्वाला हा मोठा धक्का होता. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडल्यानंतर बाळासाहेबांच्या भोवती काही बडवे आणि मंडळी आहेत जे पक्ष चालवत आहेत आणि त्यांना माझ्या कामाची विचाराची कदर नाही असा आरोप त्यांनी केला होता. या बडव्यांमध्ये काही जुने नेते आणि सल्लागाराचा समावेश होता जे उद्धव ठाकरे यांच्या जवळचे होते आणि राज ठाकरे यांच्या प्रभावाला कमी करत होते. या गटाने घडलेले काही महत्त्वाच्या निर्णयामध्ये राज ठाकरे यांना डावललं गेलं होतं, ज्यामुळे त्यांचा पक्षातील सहभाग कमी झाला होता. बाळासाहेब ठाकरे यांच्यासारख्या आक्रमक आणि रस्त्यावर उतरून काम करण्याची शैली राज ठाकरे यांच्या भोवती होती, तर उद्धव ठाकरे यांचा स्वभाव शांत आणि धोरणी होता. त्यांना पक्ष चालवण्यासाठी जास्त शिस्तबद्ध आणि प्रशासकीय पद्धती अवलंबली होती. दोन हजार तीन मध्ये झालेल्या शिवसेना भाजप युतीच्या सभेत दोन्ही भावांनी एकत्र येऊन भावी महाराष्ट्र कसा असावा यावर भाषण केलं. तेव्हाच त्यांच्या कार्यपद्धतीतील फरक स्पष्ट झाला. राज ठाकरे यांनी आक्रमक आणि थेट मुद्द्यावर टीका केली, तर उद्धव ठाकरे यांनी सरकार चालवण्यासाठीचे धोरणावर भर दिला. हा वैचारिक फरक नंतरच्या काळात दोन्ही भावांमध्ये मोठा राजकीय दुरावा निर्माण करण्यास कारणीभूत ठरला. आता युती का करत आहेत? दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात मोठं राजकीय बदल झाले. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या महाविकास आघाडी सरकारने राज्यात सत्ता स्थापनेचं समीकरण आखलं. मात्र जून दोन हजार बावीस मध्ये Eknath Shinde यांनी बंड केल्यानंतर हे सरकार कोसळले आणि शिंदे गटाने भाजपसोबत सरकार स्थापन केले. या राजकीय उलथापालथीमुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना दुर्मिळ झाली आणि त्यांना भाजपसोबतच्या नव्या आव्हानांचा सामना करावा लाग-, लागत आहे.
या परिस्थितीत राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांची Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आल्यास त्यांची राजकीय ताकद वाढू शकते. Mumbai Mahanagar Palika ही शिवसेनेसाठी सर्वात महत्त्वाची सत्ता केंद्र आहे. Eknath Shinde यांच्या बंडानंतर उद्धव ठाकरे यांच्या समोर मुंबई महानगरपालिकेची सत्ता टिकवण्याचे मोठं आव्हान आहे. भाजप आणि शिंदे गट मुंबईत पूर्ण ताकदीनं उतरणार आहेत. अशा परिस्थितीत राज ठाकरे यांच्या Manase चे मुंबईत चांगला जनाधार आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे गट एकत्र आल्यास त्यांच्या ठाकरे या नावाने मुंबईतील मतदारांना आकर्षित करून भाजपला प्रभावीपणे टक्कर देता येऊ शकते. दोन्ही भावांनी एकत्र येऊन ठाकरे विरुद्ध इतर असा लढा उभा केल्यास मुंबईचं राजकारण पुन्हा एकदा त्याच्याभोवती फिरू शकते. राजकीय मतभेद किती असले तरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकाच कुटुंबातले आहेत. अनेक राजकीय कार्यक्रमांमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र दिसले, जसं की लग्नात, वाढदिवसात. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडली तेव्हा नेत्यांचा संघर्ष आणि राजकीय कोंडी आणि कार्यशैलीतील फरक हे मुख्य कारणे होती. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठी भाषेसाठी आपल्याला एकत्र दिसले, पण युतीबद्दल अजूनही दोन्ही नेते काही बोलले नाही. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकामध्ये दोन्ही नेते एकत्र दिसतील तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली पाहिजे का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.